मंडळी, काल रात्री अचानक पावणे बारा वाजता मित्राचो फोन इलो आणि लेडीजचो रडाचो आवाज येत होतो. कळालं की कोणतरी डिलिव्हरी पेशंट असत म्हणून. तर आम्ही जागेवरती रिक्षा घेऊन पोहोचलो. पोहोचले तर कळालं की त्या ठिकाणी जागेवरतीच ऑन the स्पॉटच त्यांची डिलिव्हरी झाली म्हणून. पण तिकडे लेडीज वगैरे कोणच अवेलेबल नव्हतं आणि ते इकडचे पण नव्हते. काय करायचं हे पण कळत नव्हता. रिक्षा तिकडेच लावलो, मित्राची बाईक घेतलो आणि कुडामध्ये ॲम्ब्युलन्ससाठी इलो. एकशे आठला कॉल करून कंटाळलो, कॉलच कनेक्ट होत नव्हतो. कुडामध्ये इलो, नशिबान कॉल लागलो.
आम्हाला एकशे आठचीच पाहिजे, कारण तिथे लेडीज एकटेच आहेत आणि त्या काय माझ्या ओळखीच्या नाही आहेत आणि त्यांचा नवरा जो आहे तो थोडासा डोक्याने स्टेबल वाटत नाही आहे. पेशंटजवळ आता तिथे दोघ तीघ जण आहेत फक्त मित्र माझे.
डिलिव्हरी होऊन मंडई करेक्ट अर्धा तास होऊन गेले, त्यामुळे काळजी इतकी वाटत होती की शब्दात एक्सप्लेन करू शकणे नाही. पण फायनली एकशे आठशी कॉन्टॅक्ट होऊन आमका ॲम्ब्युलन्स अरेंज झाली. आम्ही तोपर्यंत महिला हॉस्पिटलच्या दिशेने निघालो. कुडामधील महिला हॉस्पिटलकडे इलो. एक चांगला म्हणजे कळाल्यानंतर आमच्या गावातले आशा होते ते त्या ठिकाणी येऊन पोहोचलेले.
मंडई जस्ट आत्ताच फोन इल्लेलो आणि एक चांगली गोष्ट असं ॲम्ब्युलन्स तिकडे गेली आणि पोरग्या चांगला ही बातमी आमका ऐकायची होती, कारण आम्ही बघूक नाही होतो, कारण ऑलरेडी आम्ही भियलेलो. असो पहिल्यांदाच प्रसंग आमच्यासोबत घडलेलो असा, त्याच्यामुळे. आणि तिकडे लेडीज कोण नव्हता आणि एकतर त्यांचा नवरो होतो थोडंसं स्टेबल वाटा नाही होतो, तो अगोदरच भियालेलो होतो. आणि तर ते इकडचे होत काय नाही तर आपण आमका माहिती नाही. बस आमका रिक्षासाठी कॉल इल्लेलो, रडतानाचो आवाज येलो, आम्ही लगेचच गेलो, टाईम वगैरे बघूक नाही, रिक्षा काढलो. आणि तर आता इकडेच थांबलो, बघूया व्यवस्थित बघूया म्हणजे नीट असत काय नाही, त्याच्यानंतर मग आपण घरात जाऊया. आता येतील थोड्या वेळाने, तिकडनं फोन येलो मित्रांचो की तिकडनं निघतले आता म्हणून. पोरग्या चांगला असं या ऐकान जरा खूप चांगला वाटला.
थोड्याच वेळानंतर ॲम्ब्युलन्स येऊन पोहोचली. त्यांका दोघांका आपण बघितलं आणि त्याच्यानंतर जीवाक थोडीशी शांती लागली. आणि मंडई वेळ प्रसंग कोणावरती सुद्धा येऊ नये, कधीच नातेसंबंध बघू नकात, कारण काय माहिती कधीतरी आपल्यावरती सुद्धा वेळ येत. आणि असं वाटत होतं की स्वामी समर्थांनीच आमका तिकडे पाठवल्यानी. तर मंडई ह्याच गोष्टीचा समाधान होता की कोणाचा तरी आपल्यामुळे जीव वाचलो. श्री स्वामी समर्थ.